आम्ही ज्यावेळी रेड्डी साहेबांच्याकडे गेलो आणि चहा पित असताना एक सहज विचारलं की रेड्डी साहेब, आम्हाला आमची मुलं स्पोर्ट्सला बाहेर पाठवतो किंवा कल्चरल ॲक्टिव्हिटीला बाहेर पाठवतो, पण प्रत्येक वेळी त्यांना रिझर्वेशन मिळण्याचे फार मोठे प्रॉब्लेम येतात आणि ती चांगली गोष्ट नाही. परंतु अशी एक गोष्ट घडली की आमचे खेळाडू ज्यावेळी अमृतसरला निघाले होते स्पर्धेमध्ये जाण्यासाठी, त्यांना जवळजवळ एक दिवस स्टँडिंगनी प्रवास करावा लागला, त्यांचं रिझर्वेशन कन्फर्म झालेलं नव्हतं. अशा गोष्टी ज्यावेळी आम्ही या लोकांच्या समोर मांडल्या तेव्हा त्यांनी इमिडिएटली पुढे आले. ते म्हणजे आम्ही आमच्या समूहाकडून एक बस तुम्हाला देऊ आणि ती बस आमच्या विद्यापीठामध्ये ऑलरेडी आहे. त्याचप्रमाणे दुसरी बस सुद्धा लवकरच माझ्या विद्यापीठामध्ये येईल आणि ती सुद्धा प्रेसिजन फाउंडेशनने ती बस आपल्याला देऊ केलेली आहे. त्यामुळे मला वाटतंय अशा प्रकारच्या आपण सगळेच, आपण मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य आहात, सिनेटचे सदस्य आहात, आपण व्यवस्थापनाचा एक भाग आहात आणि आपण व्यवस्थापनाचे सगळे जे लोक आहात, आज 30-35 लोक, प्रत्येकाने प्रत्येकाकडे एका एकाकडे जरी हात पसरला तर विचार करा किती गोष्टी होऊ शकतात. मी गव्हर्नमेंटकडे नेहमीच हात पसरवत असतो, गव्हर्नमेंटचा पाठलाग मी नेहमीच करत असतो. त्यामुळे मला वाटते एक जो गोष्ट राजा म्हणून सांगितले की पाली विषयाला पूर्वी समाज कल्याण विभागाकडून स्कॉलरशिप अवेलेबल होत नव्हत्या, परंतु जवळजवळ वर्षभर त्याचा पाठपुरावा आम्ही सगळ्यांनी केल्यानंतर त्या पाठपुराव्याला यश आलं आणि सोलापूर विद्यापीठामध्ये जे काही प्रोग्राम्स आहेत, पूर्वी फक्त 5 प्रोग्राम्सला ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचे फॉर्म समाज कल्याण ॲक्सेप्ट करत होतं, परंतु बाकीच्या कुठल्याही प्रोग्रामला ज्यांनी ॲडमिशन घेतलेल्या त्या विद्यार्थ्यांना त्यांचे फॉर्म्स ॲक्सेप्ट केले जात नव्हते. त्यामुळे ते सरकारी ज्या सुविधा आहेत, स्कॉलरशिपच्या सुविधा आहेत, त्या सुविधा किंवा ट्युशन फीच्या वेवरच्या ज्या सुविधा आहेत, त्या सुविधापासून वंचित राहावं लागत होतं. आणि तेच प्रोग्राम ज्यावेळी बाकीच्या कॉलेजमध्ये सुरू होतात, जे अभ्यासक्रम विद्यापीठाने ठरवून दिले आहेत त्या विद्यार्थ्यांना मात्र स्कॉलरशिप मिळत होती. आणि या सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं या गेल्या वर्षापासून, गेल्या वर्षी सगळ्या मुलांना स्कॉलरशिप मिळाले, त्यामुळे we are sure की ह्या स्कॉलरशिप मिळतात. मी परत आपल्या माध्यमातून आपले पाल्य असतील, आपले शेजारी कुणी असतील, त्यांना हे आपण एक दूत म्हणून, विद्यापीठाचे दूत म्हणून हे कळवायला हरकत नाही की विद्यापीठामध्ये सुरू असणारा कुठलाही प्रोग्राम त्याला ॲडमिशन कम्फर्टेबल होईल. त्याचबरोबर अध्यासन केंद्र चालू राहतील, बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी चालू राहतील. परवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त राजाची प्रश्न केला की तुम्ही फक्त इमारतीच बांधणार की कोर्स वाढवणार? त्यामुळे मला वाटतं राजाभाऊ त्या सभागृहात होते आणि सांगायला हरकत नाही, आम्ही यावर्षी 18 नवीन प्रोग्राम चालू करतोय. त्यामध्ये 8 प्रोग्राम हे इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजीचे आहेत. BTech in surface coating technology, BTech in chemical technology, BTech in artificial intelligence and machine learning, BTech in data science, BTech in cyber security, BTech in food technology अशा प्रकारचे आणि BTech in pharmaceutical technology अशा प्रकारचे 8 इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी प्रोग्राम आपण या वर्षापासून AICTEच्या अप्रुव्हल सहित लॉन्च करत आहोत. आणि त्यामुळे मला वाटतंय ही गोष्ट सुद्धा आपण तुमच्या पूर्ण शिक्षणाचा खर्च काढू शकते एवढी अप्रेंटिसशिप त्या प्रोग्राममध्ये आहे. आणि ती आहे Bachelor in Banking and Finance and Insurance आणि दुसरं आहे, sorry, BCom in Finance and Banking and Insurance. आणि ते दुसरी जी जो प्रोग्राम आहे तो आहे मला वाटतंय मॅनेजमेंट और BBA नाही, Bachelor in Pharmaceutical Manufacturing and Quality Assurance. हे दोन प्रोग्राम, त्याला आपण अप्रेंटिसशिप एम्बेडेड प्रोग्राम त्याला म्हणतो, ते प्रोग्राम आहे. त्यामध्ये साधारणतः 9,000 रुपये प्रतिमाह अशा प्रकारचे फेलोशिप अवेलेबल आहे. जर 6 महिन्यात जर 9,000 रुपये प्रमाणे जर विचार केला तर तुम्ही 3 वर्षासाठी जो काही तुमच्या ट्युशन फीचा खर्च करणार आहे तो पूर्ण खर्च तुमचा निघू शकतो. त्यामुळे तुमचं ते ग्रॅज्युएशन शिक्षण हे फ्री होऊ शकतं. मला वाटतं या गोष्टीचा आपण आपल्या पाल्यांना आणि आपल्या संपर्कात असलेल्या सगळ्या पालकांना याची माहिती देणं गरजेचं आहे. विद्यापीठामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण चालू करतोय. पॉसिबली पुढच्या वर्षापर्यंत मध्यापर्यंत आपण नवीन प्रशासकीय भवनामध्ये जाणार आहोत. आणि त्याचबरोबर एक पर्यावरणाचं भान ठेवून आपण विद्यापीठामध्ये एक मोहीम राबवलेली आहे आणि ती मोहीम म्हणजे 5 लाख वृक्ष लागवड पुढच्या 5 वर्षामध्ये. याचा सुरुवात म्हणून मला वाटते शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचा जन्मदिवस हा साजरा करत असताना त्यांनी सांगितल्याप्रमाणे ॲटलिस्ट 63 वृक्षारोपण करा. आम्ही ते 63 वरती न थांबता आम्ही 63,000 वृक्षारोपण कंप्लीट झालेलं आहे आणि ते 63,000 वृक्ष लागून निघाले, त्याची जोपासना चालू आहे. आमचा संकल्प या वर्षी साधारणतः 1.5 लाख ॲडिशनल वृक्षारोपण करावं. त्यासाठी जी पूर्वतयारी जी असते, खड्डे असतात ठेवणं, रोप स्पेसिफिकली मिळणं, आम्हाला समाजाच्या बऱ्याचशा होतकरू लोकांनी, दानशूर लोकांनी आतापर्यंत 10,000 रोप दिलेली आहेत. तर 10 नाही, साधारणतः कालचा जो आकडा आहे तो साधारणतः 22,000 आहे. 22,000 रोपं आमच्या कॅम्पसमध्ये आलेली आहेत. मी आपल्याला या माध्यमातून परत एकदा रिक्वेस्ट करेन, आपण आपल्या वाढदिवसा दिवशी आपल्या वया एवढी झाडं आमच्या विद्यापीठाला दान करा, आम्ही ती सांभाळू आणि तुमचं झाड म्हणून तुम्ही कधीतरी कॅम्पसमध्ये पहा, हे झाड आमचं आहे. आणि जे झाडं तुम्ही द्याल ते झाड आम्ही लावून त्याला शक्य झालं तर आम्ही तुमचं याने हे दान केलं असं कुठेतरी ते नमूद करून ठेवू, जेणेकरून तुम्ही ते झाड जगलंय की नाही जगलं हे पाहायच्या निमित्ताने तरी तुम्ही विद्यापीठात याल आणि विद्यापीठाचं फुटफॉल वाढेल. जोपर्यंत विद्यापीठामध्ये फुटफॉल वाढत नाही तोपर्यंत विद्यापीठाची ग्रोथ नाही आणि ही इनडायरेक्ट ॲडव्हर्टाइजमेंट हा आमचा प्रकार आम्ही शोधलेला आहे. त्यामुळं परत एकदा आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण वाढदिवस सोडा, बऱ्याच वेळा आमच्यासारख्यांचे किंवा आमच्या वयात जे लोक आहेत त्यांचे वाढदिवस हे पेपरवरचे वाढदिवस आहे. आमच्या गुरुजींनी जे वाढदिवस लिहिला तो आमचा वाढदिवस. मला वाटतं कालचा 1 तारीख आणि आजची 2 तारीख ही मास सामूहिक विवाह प्रकार असतो, त्या प्रकारे सामूहिक वाढदिवस अशा प्रकारचा होतो. काल माझे जवळजवळ 27 क्लासमेट हे काल रिटायर झाले. त्यामुळे अशा प्रकारचे जर असेल आणि तुम्हाला जर डिस्क्लोज करायचं नसेल तरी तुम्ही एक्स अमाऊंट नंबरची रोपं आम्हाला देऊ शकता. आम्ही तुम्हाला विचारणार असेल तुमचा वाढदिवस कुठला आणि कधीचा आहे, पण आम्ही फक्त एवढीच अपेक्षा करतो की आपण आम्हाला रोपं द्यावं, ते सांभाळण्याचं काम आमचं आहे. म्हणजे फक्त आमच्या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येच नाही तर विद्यापीठाने जे दत्तक म्हणून 2 खेडे घेतलेले आहेत आपल्या जवळची, त्या खेड्यामध्ये सुद्धा आपण वृक्ष लागवड करणार आहे. परवाच मी जयंतीच्या आदल्या दिवशी हिरजला गेलो होतो. हिरजच्या ग्रामपंचायतीने सुद्धा तसंच एक काय उपक्रम हाती घेतलाय आणि ते यावर्षी 1 लाख वृक्ष लागवड करायची तयारी त्यांच्या जे गावठाण आहे किंवा जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर दोन तर्फा. मला वाटतंय जे काही महान पुरुष त्याने जे काही काम केलं त्यामध्ये सगळ्यात पहिला आहे ते म्हणजे वृक्ष लागवड. अहिल्याबाईंनी सुद्धा खूप झाडांची लागवड केली, ती एवढ्यासाठी की लोकांना जे काही वारकरी आपले आहेत ते वारकरी रस्त्याने येताना त्यांना उन्हाचा त्रास होऊ नये, 2 मिनिटं कुठे विश्रांती घेता यावी म्हणून रस्त्याच्या दुतर्फा त्यांनी खूप झाडं लावली होती. आता सगळेच रस्ते कॉन्क्रीटचे झाले, त्यामुळे मला असं वाटतंय की आता आपल्याला ते झाडं लावणं गरजेचं आहे, नाहीतर अनवाणी तिथं चालणं शक्यच नाही. डांबरी रस्त्यावर थोडं तरी 4-4:30 नंतर ऊन कमी झालं की चालणं शक्य होतं, पण आता या सिमेंटच्या रस्त्यावरती संध्याकाळी 6 नंतर सुद्धा चालणं शक्य नाही, कारण ते लवकर थंड होतं. आता हे थंड करण्यासाठी आपल्याला चांगला पर्याय शोधला पाहिजे. आणि याचबरोबर आपण जे गेले कित्येक वर्ष, मे बी 2 दशकं आपण हळूहळू अगदी आता लहान मुलाच्या बागेमध्ये वॉटर बॅग देतो आणि वॉटर बॅग देतो ते आपण घरचं पाणी देत नाही, तेही परत वॉटर बॉटलमधलं कुठलं तरी पाणी ट्रान्सफर करून ती बॉटल आपल्या मुलाच्या बॅगेमध्ये टाकत असतो. आपण घरातून बाहेर पडताना, प्रवासाला बाहेर पडताना पहिलं काय बघतो तर पाण्याची बॉटल बरोबर आहे की नाही.
किंवा मग बाहेर सुद्धा पाणी आपण विकत घेतो. मला वाटते आपण त्या परिस्थितीची त्यावेळेची वाट पाहू नये की आपल्याला ऑक्सिजनची बॉटल विकत घ्यावी लागेल. आणि ते दिवस फार लांब नाही. जर आपण आता प्रिकॉशनरी मेजर घेतले नाही तर ते दिवस फार लांब नाही. कारण पाण्याची आपण परिस्थिती बघितली, आज पाण्याची किंमत दुधापेक्षा जास्त आहे. मला वाटते ऑक्सिजनची तशीच अवस्था होऊ नये, त्यामुळं ऑक्सिजन आपल्याला वाढवायचा असेल तो फुकट आहे, जे निसर्गाने आपल्याला फुकट दिलेलं आहे, पाणी सुद्धा निसर्गाने आपल्याला फुकट दिलं, त्याचा अपव्यय आपण खूप केला. असाच अपव्यय आपण जर ऑक्सिजनचा करत गेलो तर मला वाटते परत प्रत्येकाच्या पाठीवरती खिशामध्ये ऑक्सिजन बॉटल दिसणं फार लांब नाही. त्यामुळं आपण आत्ताच पुढे जागं व्हायला हरकत नाही. मला वाटते शास्त्रज्ञाच्या अंदाजानुसार पुढच्या 2 वर्षामध्ये जे तापमान आहे, पृथ्वीचं तापमान हे 1.5 डिग्रीने वाढणार आणि ज्या दिवशी 48 डिग्री क्रॉस होईल त्याच्यानंतर जीव जीवित राहणं शक्य नाही. 50ला तर शक्यच नाही, पण 48ला सुद्धा, 48 डिग्रीला सुद्धा आपल्याला जिवंत राहणं फार अवघड जाईल. आणि म्हणून मला वाटतंय या सगळ्यांचा धोका लक्षात घेऊन आपण वृक्ष लागवड करायला हरकत नाही, कारण तोच एक मार्ग जो आपल्या सगळ्यांना पॉसिबल आहे, जो आपण सगळेजण करू शकतो, ते आपण सगळ्यांनी करावं. तुम्ही आमच्याकडे झाडं द्या देऊ नका, तुमच्या घराच्या समोर झाडं लावा. जो सार्वजनिक रस्ते आहेत त्या रस्त्याच्या बाजूला जे नाले असतात त्या नाल्यामध्ये वृक्ष लागवड करा आणि ते नुसतं लावू नका, त्याला जगवणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त एक 2 वर्ष त्या रोपाला जर जगवलं तर मला वाटतं नंतर तुम्हाला जगवायची गरज नाही, ते झाड तुम्हाला जगवेल. त्यामुळे आपण सगळ्यांनी या प्रकारे प्रतिज्ञा करायला हरकत नाही. शुभ दिवस, या शुभ दिवशी आपण ही प्रतिज्ञा करूया, आपण ऍटलीस्ट वर्षाचं एक तरी झाड लावू आणि एक तरी झाड जगू, आणि ज्या दिवशी जगवलं झाड 2 वर्षात होईल त्याच्यानंतर दुसरं झाड लावू आणि शिल्लक असलेली तुमची रोपं आम्ही घ्यायला तयार आहोत. आजूबाजूची खेडी सुद्धा आम्हाला हिरवळीने नटवायची आहे आणि ती जी हिरवळ आहे ते पाहायला आपल्या सगळ्यांना विद्यापीठात मी आत्ताच आमंत्रित करतो. तेव्हा आपण विद्यापीठात या आजच्या कार्यक्रमामध्ये बरेचसे वक्ते आहेत, तेही आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहेत. मला वाटतं मला काही कार्यक्रमामुळे मला थांबता येणार नाही, अदरवाईज इथे जे विचार आहेत ते ऐकायला खरंच आवडलं असतं, परंतु जे शेड्यूल फिक्स आहे त्याच्यामुळे मला थांबता येणार नाही. पण आपल्या सगळ्याला पुन्हा एकदा शुभेच्छा आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्या आणि आमचे दूत म्हणून, विद्यापीठाचे दूत म्हणून काम करा, एवढीच फक्त इच्छा आपल्याकडे व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सांगलीकर साहेब आले, बनते साहेब आले, त्यांचे विद्यापीठाच्या तर्फे आभार मानतो. आणि या आयोजकांचं खरंच शाबासकी द्यायला हरकत नाही की त्यांनी विद्यापीठाच्या परिसराबाहेर येऊन अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्याचं डेअरिंग केलं, कारण यासाठी बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामुळे त्यांचं पहिल्यांदा वाहवा करा, शाबासकी द्यायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहीत आहे की पैशाशिवाय काही होत नाही. म्हणून आमच्या कांबळे सरांनी अगदी स्पेसिफिकली नमूद केलं की पाली भाषेचे माजी विद्यार्थी यांनी याला खूप मोठा आर्थिक सहाय्याचा हातभार लावला. त्या पाली भाषेच्या माजी विद्यार्थ्याचं अभिनंदन, आभार आणि आपला लोभ असाच राहत राहो, जेणेकरून पाली विभाग हा असाच वृद्धिंगत होत राहील. आणि परत पुढच्या वर्षी किंवा सरांनी सांगितल्याप्रमाणे डिसेंबरमध्ये आपण जेव्हा आंतरराष्ट्रीय परिषद भरवणार आहे, त्यावेळी मला वाटतं या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचा परत एकदा सत्कार करायला हरकत नाही, जेणेकरून सगळ्यांना ही माजी विद्यार्थी आहेत हे लक्षात येईल. आज मला यामध्ये कोण माजी विद्यार्थी मला काही ओळखत नाही, त्यामुळे मला वाटते तशा प्रकारचा मेळावा सुद्धा आपण भरवायला हरकत नाही, जेणेकरून की
जेवढे जॉकेट घातले बघा सगळं.
जॅकेटवाले सगळे माजी विद्यार्थी.
आजी आणि माजी दोन्ही आहेत सर.
आजी आणि माजी दोन्ही आहे. पण मग आजी कधीतरी माजी होतील, त्यावेळी आजीने पुरस्कार घेतला, पुढाकार घेतला आणि माजींना कन्व्हिन्स केलं की बाबा आपण काहीतरी करतोय. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, आपल्या सगळ्यांचे आभार आणि असंच आपण पुढे जात राहू. विद्यापीठाला आपली साथ गरजेची आहे. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आदरणीय प्राध्यापक प्रकाश.